CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परळी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेबजी देशमुख यांच्या नावाची चर्चा जोरात. लोकसभा निवडणुकीचा धुराळा बसतो न बसतो तोच विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. परळी मतदारसंघात अनेक पारंपरिक मातब्बर नेते असले तरी यंदाच्या मतदारसंघात विधानसभा निवडणुकांची प्रत्यक्ष सुरुवात होण्याआधीच काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे नाव प्रामुख्याने गाव, वाडी, शहर आणि वस्त्यांमध्ये चर्चिले जात आहे. आजपर्यंत परळी या मतदारसंघात धनदांडग्या नेते मंडळींनी सत्ता काबीज करून हा महत्त्वाचा मतदारसंघ विकासाच्या ऐवजी भकासच करून टाकलेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक येणाऱ्या विधानसभेत उमेदवार म्हणून राहतील अशी चर्चा ही जोरात चालू असताना दोनशे तेहतीस परळी विधानसभेतून बीड जिल्हा काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख एकमेव उमेदवार असतील असे आत्ताच या मतदारसंघात बोलले जात आहे. निष्कलंक व्यक्तिमत्वाचे अभ्यासू आणि या तालुक्यातील वाडी वस्ती ते शहरातील समस्येची जाण असणे असणारे असल्यामुळे राजेसाहेब देशमुख यांच्या नावाची चर्चा सध्या या मतदारसंघातील शहर, गावोगावी, वाडी वस्त्यांमध्ये पारावर होताना दिसत आहे. सध्या मराठा समाजाच्या अस्मितेचा विषय ठरलेल्या मराठा आरक्षण आंदोलनात हे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या सुरुवातीला आंदोलनापासूनचे खंदे समर्थन करणारे आणि वेळोवेळी पाठिंबा देणारे आहेत हे आहेतच, परंतु समाज मनाचा आरसा समजल्या जाणाऱ्या पत्रकारिता क्षेत्रातील ज्येष्ठ तथा अभ्यासू नेते म्हणूनही राजेसाहेब देशमुख सुपरिचित आहेत. त्यामुळे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आगामी काळात विधानसभेसाठी उमेदवार उभे करण्याचे ठरविल्यास किंवा पाठिंबा देण्याचे ठरविल्यास सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार, निष्कलंक अभ्यासू व्यक्तिमत्व, तळागाळातील नागरिकांच्या समस्यांची जाण असणाऱ्या आणि सदैव जमिनीवर घट्ट पाय रोवून असणाऱ्या सुरेश पाटील यांनाच प्रथम प्राधान्य द्यावे लागेल अशी चर्चा परळी मतदारसंघात सध्या जोर धरत आहे. परळी हा मतदारसंघ आजवर गब्बर झालेल्या नेते मंडळींनी आश्वासनांची खैरात वाटत आणि सामदाम दंडभेद वापरून सत्ता काबीज करत मात्र विकासापासून कोसो दूरच ठेवलेला आहे. या विधानसभा मतदारसंघाचा विकासाचा अनुशेष भरून काढायचा असेल तर धनदांडग्यांची सत्ता उलथवून टाकून आता विकासाची दूरदृष्टी असलेला लोकप्रतिनिधी निवडून देणे गरजेचे आहे असे मत सध्या परळी, सिरसाळा, बर्दापूर या मतदारसंघातील नागरिकांचे झालेले आहे. त्यामुळे सध्या असा प्रतिनिधी म्हणून फक्त राजेसाहेब देशमुख यांच्याकडे पाहिले जात आहे. यांना मानणारा आणि त्यांच्यावर निस्वार्थ प्रेम करणारा खूप मोठा वर्ग व सामाजिक ग्रुप त्यांच्या पाठीशी आहे. तसेच तालुक्यातील शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या मदतीला अहोरात्र अहो वेळोवेळी धावून जाणारे तथा आपल्या हक्काचा माणूस म्हणून राजेसाहेब देशमुख यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक तसेच तळागाळातील नागरिकांच्या समस्यांचा सखोल अभ्यास असणारे राजेसाहेब देशमुख असून मनोजदादा जरांगे यांनी जर राजेसाहेब देशमुख यांना पाठिंबा दिला तर परळी, बर्दापूर, सुगाव, लिमगाव, सायगाव, भारज, सिरसाळा या मतदारसंघाला येणाऱ्या विधानसभेत कार्यक्षम मतदार मिळून या मतदारसंघाचा कायापालट होऊ या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलू शकतो. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी रोफ आतार, बर्दापूर.